shree swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना shree swami Samarth. मी आज या व्हिडिओमध्ये नागपंचमी कधी, त्याची तिथी कधी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत सांगणार आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्याला धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नृसिंहपूजन या व्रतांप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया या नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. नागपंचमीला प्रामुख्याने 8 नागदेवतांची पूजा केली जाते असे मानले जातात. यांची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी व अधिक माहिती आपण जाणून घेऊया. नागपंचमीची तिथी. नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. नागपंचमी शुभ मुहूर्त. नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी 3 तासांचा कालावधी असेल. या काळात पूजा करणे शुभ मानले जाते. यानंतर नागपंचमीचा पूजाविधी आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नमोस्तु सर्पेभ्यो एके च पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये दिवी तेभ्यः सर्पेभ्यो नमः या मंत्राचा जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू किंवा कापू नये असे मानले जाते.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमी याचा मुहूर्त कधी, शुभतिथी कधी हे सांगितले आहे. shree swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.